बंद आहे. माईकच बंद करून ठेवायला, नुसतं शूटिंग चाललंय. आदरणीय माननीय श्री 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 किशोर गोंडे यांची आज पुण्यतिथी आहे. आज किशोर गोंडे यांची पुण्यतिथी आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे अशी नम्र विनंती.
अरे लाईव्ह चालू आहे.
<laughs> ए, असे असले शब्द वापरतो, लाज नाही वाटत का रे अश्लील माणसा?
अरे पुणे तिथे आहे आणि ही काय?
हे काय चालवलंय तू? स्वतःच्या पुण्यतिथीला अशा घाण शिव्या देतात का? हा, चल मला पाणी घेऊन ये.
आयु.
डब्याचे 50 दे.
50 दिले डब्याचे 50.
ए किशा
<laughs> किशोर
गेला लागा तो व्हिडिओ काढायला लागला म्हणून गेला पळून.
थांब, त्याला मागं जाऊन काढतो. चला तुम्हाला एक माणूस दाखवतो, विचित्र प्राणी दाखवतो तुम्हाला, विचित्र प्राणी. हे आमच्या पंपाचे मॅनेजर श्री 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 किशोर गोंडे मॅनेजर वळतात पाईप आणि आता ती घालतील झाडाला पाणी. काय करताय तुम्ही? दोन शब्द सांगा. अरे दोन शब्द सांगा. अरे <laughs> पाईप पाणी सांडलं सगळं खाली. अशा तऱ्हेने तुम्ही काय करत आहात ते थोडे दोन शब्द सांगू शकता का? शिरी कॉक काय करायचं? अशी पाईप काढतात. वाव, किती क्यूट झाड आहे आणि हा किती क्यूट माणूस आहे. फक्त इमल खातो, दुसरं काय नाही. तुला भैया आंघोळच घालीन मी आता, आंघोळच डायरेक्ट तुला ते ड्रामात बुडवीन आणि वरनं झाकण लावीन. संध्याकाळी सगळी शोधतील तुला, कुठे गेला कुठे गेला. म्हणे ना आता मला माहित नाही, आलता इथं गेला तिकडे बारामतीला, तिकडंच राहिला कुठेतरी, गायब झाला. शोधा त्याला. दोन चार दिवसांनी तुझे तिथे हे भेटेल बॉडी. <laughs> तुला ड्रामात कोंडल्या वरनं झाकण लावून घेतल्यावर काय होईल? वा, थंड पाणी, थंडगार एकदम मस्त चिल्ड.